राज्याचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या 84व्या वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा व महाराष्ट्रातील नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार सोहळा 29 सप्टेंबरला विजयसिंह मोहिते पाटील क्रीडांगणावरती दुपारी 2 वाजता संपन्न होणार आहे. पद्मविभूषण शरद पवार यांच्या शुभ हस्ते तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस विधिमंडळाचे पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाची akluj मध्ये सध्या जय्यत आणि जंगी तयारी सुरू असून madhaचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी कार्यक्रम स्थळाची पाहणी केली आहे. तर या अभिष्टचिंतन सोहळ्याबाबत खासदार धैर्यशील मोहिते पाटील काय म्हणालेत पहा.
सन्मान करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि हा कार्यक्रम आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, बाळासाहेब थोरात साहेबांच्या अध्यक्षतेखाली, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि राज्यातले अनेक नेते मंडळी, जयंत पाटील साहेब असतील, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील साहेब असतील, इतर मान्यवर व्यक्ती हे सर्वजण या सभेला येणार आहेत आणि त्याच्या या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे.
कोणाचे काही प्रवेश वगैरे असणार आहेत का?
हा कार्यक्रम फक्त सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आहे आणि नवनिर्वाचित खासदारांचा सन्मानाचा सोहळा आहे, त्यामुळे यात कोणतेही राजकीय प्रवेश वगैरे काही होणार नाही.
सर्वपक्षीय खासदार आहेत का महाविकास आघाडीत?
आम्ही सर्व पक्षीय खासदारांना निमंत्रण दिलेलं आहे.
Live Maharashtra Zone Newsसाठी मिलिंद गायकवाड. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.